नमस्कार शेतकरी मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण मक्का पिकामध्ये जर बघितलं तर एकंदरीत अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये रिझल्ट बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, काय रिझल्ट बघायला भेटणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी जर आपण या व्हिडिओवरती नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जे शेतकरी यंदा 2025मध्ये मक्का वाणाची लागवड जर करत असाल तर त्यांना हा व्हिडिओ अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये पाठवा. तर मित्रांनो, आज आपण मक्का पिकामध्ये पायनियर कंपनीची P3524 या वाणाची लागवड केली होती आणि याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये म्हणजे एका झाडाला दोन कणीस दिसून येत आहे. जर कमीत कमी जर आपण विचार केला तर एका झाडाला दोन कणीस आणि भरपूर ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी चांगल्या प्रमाणामध्ये सूर्यकिरण भेटलेलं आहे, हवा लागलेली आहे, अशा ठिकाणी तीन कणीस आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण सुरुवातीला जे शेतकरी मक्का पिकाची लागवड करत असतात आणि ज्या शेतकऱ्यांना मक्का बियाणे खरेदी करत असतात तर त्यांना योग्य वाण निवडायचं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ होते. आणि मित्रांनो, सर्वात प्रथम गोष्ट तर एकरी आपल्याला झाड संख्या किती असली पाहिजे. बरेच शेतकरी एकरी झाड संख्या माहीत नसते, त्यांना कोणत्या प्रमाणामध्ये लागवड केली पाहिजे, कोणत्या प्रमाणामध्ये खत व्यवस्थापन केलं पाहिजे आणि पाणी नियोजन हे खरीप हंगामामध्ये आपण ठरवू शकत नाही, पण रब्बी हंगामामध्ये पाण्याचं नियोजन आपण चांगल्या प्रमाणामध्ये ठरवू शकतो. तर मित्रांनो, अशाच याच्यामध्ये जर बघितलं तर ही पायनियर कंपनीची P3524 variety आहे आणि याच्यामध्ये दोन कणीस आपल्याला दिसून येत आहे. तीन कणीस पण तुम्हाला मी अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये दाखवणार आहे की तीन कणसामध्ये पण दाणे पूर्णपणे भरून दाखवणार आहे की कशा प्रमाणामध्ये दाण्याची संख्या त्याच्यामध्ये दिसून येत आहे. त्याच्यामध्ये नंतर आपण जेव्हा मका हार्वेस्टिंग करतो तेव्हा पण तुम्हाला जे मक्काचं जे लेंडूर असतं, बिट्टी असते, ते पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रमाणामध्ये आपल्याला मक्का बघायला मिळते. तर मित्रांनो, जर आता सर्वात प्रथम महत्त्वाची गोष्ट, जर आपण मक्का लागवड करत असाल तर आपल्याला योग्य बियाणे म्हणजे सर्वप्रथम चांगल्या कंपनीचे बियाणे आवश्यक घेणे, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये मोठी वाढ होईल. तर ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट कोणती, तर एकरी झाड संख्या 27 ते 28 हजार झाड संख्या आपल्या शेतामध्ये असली पाहिजे. पुन्हा सांगतो, एकरी झाड संख्या 27 ते 28 हजार. जर एकरी झाड संख्या एवढी जर असली तर आपलं उत्पादन 55 ते 60 क्विंटल अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये होईल. आणि दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट कोणती, तर जर तुम्ही पायनियर कंपनीचं P3524 जर हे वाण घेतलं तर हे उत्पादन तुम्हाला अतिशय मोकळ्या पद्धतीने मिळते. तर मित्रांनो, याच्यामध्ये खत व्यवस्थापन बरेच शेतकरी वेगळ्या प्रमाणामध्ये करत असतात. खत व्यवस्थापन तुम्ही जे रेग्युलर करता ते खत व्यवस्थापन तुम्ही करा आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला रिझल्ट कसा बघतो आणि ज्यानंतर तुम्ही पायनियर कंपनीची P3524 हे वाण लागवड करशाल तेव्हा तुम्हाला शेतामध्ये रिझल्ट कसा मिळेल ते तुम्ही तुमच्या डोळ्याने बघू शकता.
तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आता तीन कणीस मी तुम्हाला दाखवणारच आहे की कशा प्रमाणामध्ये तीन कणीस आपल्या शेतामध्ये बघायला मिळतात. तर मित्रांनो, चला तर आपण म्हणजे ज्या ठिकाणी सूर्यकिरण अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये भेटलेलं आहे ते तिथं त्या ठिकाणी तिथं तीन कणीस लागलेले आहे. तर चला तर दाखवूया.